जय महाकाली. नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. मी आपल्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत की घरातील लहान लहान मुलं, छोटी छोटी मुलं यांना नजर लागत असते, म्हणजेच दृष्ट लागत असते. तर आज आपण बघणार आहोत की लहान मुलांना नजर लागल्यावरती काय काय त्रास होतो आणि त्यावरती घरगुती असे काही मी उपाय सांगणार आहेत की त्यातील तुम्ही एक जरी उपाय केला तरी तुमच्या घरातील लहान मुलांना लागलेली नजर निघून जाईल आणि मुलांना बरं वाटेल. चला तर मग आता आपण बघूया की लहान मुलांना नजर लागल्यावरती काय काय त्रास होतो. सर्वप्रथम मुलं जास्त चिडचिड करत असतात आणि सारखी रडत असतात. दुसरं कारण म्हणजे त्यांचं सतत डोकं वगैरे दुखणं किंवा मुलांना ताप येणं, सतत पोट वगैरे चावणं ह्या गोष्टी घडत असतात. कधी कधी ही मुलं एकदम गच्च पडून जातात, एकदम शांत होऊन जातात. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे खेळत असताना सारखं पडणं किंवा सतत हातापायांना लागून घेणं, ताप वगैरे येणं, सतत झोपून राहणं ह्या गोष्टी या लहान मुलांमध्ये नजर लागल्यावरती दिसून येत असतात. चला तर मग आता आपण यावरती घरगुती असे काही उपाय बघू की जेणेकरून या 7 उपायांपैकी एक जरी उपाय केला तरी लहान मुलांना बरं वाटेल. पहिला उपाय, एक लिंबू घ्यायचे आहे आणि ज्या मुलाला नजर लागलेली आहे त्या मुलाच्या डोक्याभोवती क्लॉकवाईज म्हणजे सरळ प्रमाणे 3 वेळेस फिरवणे आणि त्यानंतर एकदा उलटं फिरवायचं आहे. उलटं फिरवल्यानंतर डोक्यापासून पायांपर्यंत 3 वेळेस उतरवायचं आहे पूर्णपणे. त्यानंतर ते लिंबू पूर्णपणे जळून जाईल अशा पद्धतीमध्ये जाळून टाकायचं आहे. दुसरा उपाय, मीठ आणि पिवळी मोहरी हे तुमच्या उजव्या हातामध्ये मुठीमध्ये घट्ट धरायचं आहे आणि ज्या मुलाला नजर लागलेली आहे त्या मुलाच्या डोक्यापासून तर पायांपर्यंत 7 वेळेस पूर्णपणे उतरून घ्यायचं आहे आणि ते एक साईडला नेऊन पूर्णपणे जाळून टाकायचं आहे. तिसरा उपाय, घरातील बारीक मीठ 1 चमचा किंवा 2 चमचे घ्यायचे आहे. नजर लागलेल्या मुलावरून 7 वेळेस उतरवून घ्यायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये किंवा बेसिनमध्ये टाकून पुन्हा वरून पाणी सोडून द्यायचं आहे. चौथा महत्त्वाचा उपाय, अखंड 11 तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ नजर लागलेल्या मुलावरून 11 वेळेस उतरवून वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहेत. पाचवा महत्त्वाचा उपाय, काळे तीळ हे तुम्ही शनिवारी किंवा रविवारी सायंकाळी नजर लागलेल्या मुलावरून 7 वेळेस उतरवून उत्तर दिशेला टाकून द्यायचे आहे. सहावा आणि महत्त्वाचा उपाय, थोडासा आळणी दही भात करणं आहे.
त्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची आहे आणि ज्या मुलाला नजर लागलेली आहे त्या मुलावरून 11 वेळेस उतरवून तो अळणी दैवात उत्तर दिशेला टाकून द्यायचा आहे. सातवा महत्त्वाचा उपाय, शनिवार, मंगळवार आणि बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. एक नारळ 11 वेळेस नजर लागलेल्या मुलावरून उतरवून घ्यायचा आहे आणि ते नारळ तुम्ही मारुतीच्या उजव्या पायाजवळ नेऊन ठेवायचं आहे आणि दर्शन घ्यायचं. दर्शन घेतल्याच्या नंतर तिथे जो अंगारा असतो तो अंगारा आणायचा आहे, मुलाच्या कपाळावरती लावायचा आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये टाकून त्याला प्यायला द्यायचं आहे. यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी तुमच्या मुलाला नक्की फरक जाणवेल. धन्यवाद. जय महाकाली. नमो आदेश. जर कोणाला काही शंका वगैरे असेल, काही अडचण वगैरे असेल तर त्यांनी एकदा दरबाराला नक्की भेट द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय महाकाली. नमो आदेश.